Chatrapati Shivaji महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढण्यासाठी वापरलेली वाघनखं ही इंग्लंडच्या व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियममध्ये होती. ही वाघनखे आता भारतात आणली आहेत. राज्य सरकारने पुढील 3 वर्षांसाठी आणली आहेत. आता ही वाघनखे Mumbait आणली जाणार असून तेथून सातारा, नागपूर आणि कोल्हापूर येथे या नखांचं प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. त्यानंतर आता कोल्हापुरातील इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी या वाघनखासंदर्भात इतिहासाचा उलगडा करत अनेक प्रश्न उपस्थित केले असून अफजल खानाच्या वधाच्या वेळेला जी वाघनखं तसेच शस्त्र वापरली याविषयीची स्पष्टता इसवी सन 1919 पर्यंत होती. ही शस्त्र सातारा छत्रपतींच्या शिलेखान्यात होती, त्याविषयीच्या नोंदी देखील उपलब्ध आहेत. मात्र आता जे व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये असलेली वाघनखं महाराष्ट्र शासन भारतात परत आणत आहे, ती अफजल खानाचा वध केलेली वाघनखं नाहीत हे स्पष्ट असल्याचं इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी म्हटलं आहे. त्यांनी सांगितले, इसवी सन 1818मध्ये इंग्रजांनी दुसऱ्या बाजीरावच्या पराभवानंतर सातारा छत्रपतींच्या गादीवर प्रतापसिंह महाराज यांना बसवलं होतं. त्या महाराजांनी जेम्स ग्रँट डफ नावाच्या इतिहासकाराला, ज्यांनी मराठ्यांचा इतिहास लिहिला, जो साताऱ्याचा रेसिडेंटसुद्धा होता आणि प्रतापसिंह महाराजांशी त्याची चांगली दोस्ती होती, त्यांना भेट म्हणून वाघनखं दिली होती. ती वाघनखं व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये ग्रँट डफ यांचा वंशज अँड्रियन ग्रँट डफ यांना तिथे दिसली असून तशी स्पष्ट नोंद म्युझियमच्या कॅटलॉगमध्ये उपलब्ध आहे. संग्रहालयाच्या कॅटलॉगमध्ये देखील ती वाघनखे ही छत्रपती शिवाजी महाराजांचे अस्सल वाघनखे असल्याची अशी कोणतीही नोंद नाही असे इंद्रजित सावंत म्हणाले. तसेच जर अफजल खानाच्या वधाच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली वाघनखे जर इसवी सन 1919 पर्यंत साताऱ्यात असलेल्या नोंदी आणि त्याचे छायाचित्र आहेत, तर मग तर इसवी सन 1919च्या अगोदरच म्हणजे व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये जमा झालेली वाघनखे शिव छत्रपतींची असूच शकत नाही असा दावा इंद्रजित सावंत यांनी केला आहे.